अधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गजाक्षपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शस्त्राशस्त्रे शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रोट प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतहस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. Swarajya हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे पराक्रम, स्वाभिमान आणि न्यायाचा जाज्वल्य इतिहास. जेथे शिवरायांचे विचार तेथे सत्याचा विजय. पराक्रम, शौर्य, स्वाभिमानाचे प्रतीक म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj. न्याय, धर्म आणि स्वराज्यासाठी समर्पित असलेला राजा म्हणजे या महाराष्ट्राचा अभिमान. Chhatrapati Shivaji Maharaj हे भारतीय इतिहासातील अद्वितीय योद्धा आणि कुशल राज्यकर्ते होते. त्यांनी 19 February 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जन्मही घेतला. बालपणापासूनच त्यांच्या Swarajya स्थापनेची प्रेरणाही होती आणि म्हणूनच मातोश्री जिजाऊ साहेब यांनी त्यांना धार्मिकता, युद्ध कौशल्य आणि न्यायप्रिय राजकारभाराचे धडेही दिले. महाराजांनी मोगल आणि आदिलशाही साम्राज्याविरुद्ध लढाई देत हिंदी स्वराज्याची स्थापनाही केली. त्यांनी गनिमी काव्याचा उपयोग करून युद्धांमध्ये विजयही मिळवला. हे केवळ एक योद्धा नव्हते, तर समाज सुधारक आणि प्रजाहित दक्ष राजाही होते. त्यांनी जलदुर्ग, गिरिदुर्ग आणि भुईकोट किल्ल्यांच्या मदतीने सुरक्षित राज्यव्यवस्थाही निर्माण केली. त्यांनी जाती धर्मांची भिंत ओलांडून सर्वांना बरोबर घेतले आणि न्याय, समानता व लोकहिताचा विचार केला. त्यांच्या प्रशासनात महिलांना विशेष सन्मान मिळत असे. महाराजांचा पराक्रम, शौर्य आणि दूरदृष्टी इतकाच नव्हे तर पीडित जनतेलाही न्याय दिला त्यांनी. त्यांनी स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार मिळवून दिला. त्यांचे हे विचार आणि त्यांचे हे कार्य आजही भारतीयांसाठी मार्गदर्शक आहेत आणि म्हणूनच म्हणतात की ते केवळ या महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे प्रेरणास्थान बनले. त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आपणही नवे Swarajya घडवूया. छत्रपतींच्या प्रेरणेतून आत्मनिर्भरतेचा मार्ग स्वीकारूया. शिवरायांचा इतिहास फक्त वाचायचा नसतो तर जगायचा असतो आणि म्हणूनच म्हणतो आम्ही सगळे, छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी. महाराजांना मानाचा मुजरा. Police Times News तर्फे तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा.